सगळ्यांनी समोर लक्ष द्या. आपण बघणार आहे स्क्वेअर कसे काढायचे ते, कळलं का तुम्हाला? दोन अंकी संख्येचा स्क्वेअर कसा काढायचा ते तुम्हाला आज शिकवणार आहे. ओके, आता तुम्हाला मी इथे एक एक्झाम्पल देते. 76 चा स्क्वेअर. आता हा जो स्क्वेअर जर आपल्याला काढायचा असेल दोन अंकी संख्येचा, तर त्याचा एक रूल्स आहे. तो रूल्स असा आहे की तुम्हाला 1 टू 9 पर्यंत स्क्वेअर निदान पाठ असणं गरजेचं आहे. 1 ते 9 पर्यंत जर वर्ग तुम्हाला पाठ असतील तर तुम्ही कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकता. सध्या तुम्हाला दोन अंकी संख्येचा वर्ग आला तरी खूप झालं. ओके, आता 76चा वर्ग कसा काढायचा किंवा कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा याची एक सोपी तुम्हाला ट्रिक सांगते. आता 6चा वर्ग किती आहे? 6चा स्क्वेअर किती होतो?
36.
36. Very good, 36. हा, आणि 7चा स्क्वेअर?
7 7 जा 7 7 जा 49. 49.
हा, 7चा स्क्वेअर किती येतो?
49.
49.
9.
6चा स्क्वेअर 36 आणि 7चा स्क्वेअर 49.
49.
आता काय करायचंय, ह्या तिघांचा आपल्याला गुणाकार करायचा. ओके, 7 6 आणि 2. ओके, 7 6 किती होतात?
7 6 जा 7 6 जा 42.
हा. हा, 42 मल्टिप्लाय 2 किती होतात? 84. ओके, आता काय काय करणार, हे जे 84 आलेले आहेत हे 84 आपण इथे लिहिणार याच्या खाली. ओके, समजलं? आता हे जे 84 लिहिले याचा आपल्याला प्लस करायचंय, कळलं? ॲडिशन करायचं आहे. आता 6 जसेच्या तसे खाली आले. 3 आणि 4 किती होतात? किती होतात?
7.
7 होतात. ओके, त्यानंतर 9 आणि 8 किती होतात?
17.
17 होतात. ओके, 17चा 7 आणि कॅरी 1, 1 आणि 4 किती होतात?
5.
5. समजलं? हे तुमचं स्क्वेअर आलेलं आहे. कितीचा आहे हा स्क्वेअर?
7.
76चा स्क्वेअर किती आहे? मला रीड करून दाखवा, किती आहे हा स्क्वेअर?
507, 5776.
हा, 76चा स्क्वेअर किती आला?
5
5776. कशाचा आहे स्क्वेअर?
76.
76चा. ओके, त्या प्रकारे तुम्ही अजून कुठलाही स्क्वेअर काढू शकता, असं नाही की हाच म्हणून. आता आपण एक 75चा काढूया. ओके, समजलं तुम्हाला कसं करायचं? कसं करणार? 5चा स्क्वेअर किती येते? 25.
5.
7चा 49.
49.
परत याला काय करणार? 7 मल्टिप्लाय 5 आणि 2 या तिघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. 7 5चा किती होतात?
7 5 जा Five जा 35.
35 टू जा 7070. ओके.
35 टू
हा, 7070. आता इथं 70 लिहिली, याचा आपण प्लस करणार आहे. हा, फाय जसे तसे खाली, टू जसाच्या तसा खाली.
खाली.
9 आणि 7 किती होतात?
9, 9 आणि 7.
7.
16.
हा, 16चा 6 आणि कॅरी 1. 1 अँड 4 किती झाले?
5.
5. म्हणजे 75चा square is equal to 5625.
5.
समजलं स्क्वेअर कसे काढायचे ते?
हो.
कुठल्याही दोन अंकी संख्येचा स्क्वेअर काढण्याची सोपी ट्रिक आहे. समजलं तुम्हाला सगळ्यांना?
हो.
मोठ्याने बोला, काहीच कळत नाही. समजलं का?
हो.
ठीक आहे, लिहून घ्या हे सगळं आणि असेच तुम्ही टू अंकी संख्येचे स्क्वेअर मला काढून दाखवायचे आता. ओके, टू डिजिटचे येणार ना सगळ्यांना? हा, ठीक आहे, चला काढा पटापट.
किती?